जेजूर येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त ऑल इंडिया पँथर सेनेच्या वतीने महात्मा जोतवे फुले यांच्या नावाचे पानपुरचे उद्घाटन करण्यात आले या कार्यक्रमाचे आयोजन अमित साबळे यांनी केले होते या कार्यक्रमाला पँथरचे पुण्याची सर्व टीम उपस्थित होती छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले पानपुईचं उद्घाटन या ठिकाणी काही सामाजिक कार्यकर्ते ऑल इंडिया सेनेचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पालपोईचं उद्घाटन होत आहे ती पाणी पाणी हेच जीवन पाण्याला असलेलं जे महत्त्व आहे मानवी जीवनामध्ये असेल प्राणी वनस्पतीमध्ये असेल ते अनन्या असं महत्व आहे त्या दृष्टीने या जेजुरी या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून लोक येतात आणि त्यांना आल्यानंतर या ठिकाणी एक पाणी उपलब्ध करून देण्याची जी योजना आहे ती आमचे ऑल इंडिया पॅट्टर अमित आमितपणे यांनी या ठिकाणी त्यांच्या संकल्पनेतून ही वर्षानुवर्ष चाललेली परंपरा आहे ही परंपरा अशीच चालू राहू यासाठी या ठिकाणी आदरणीय जगताप साहेब आहेत त्यांचंही त्यांना सहकार्य लाभेल सहकार्य असतं त्यांचंही ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने खूप खूप स्वागत आहे पुणे इंडिया पॅन्थरची जी टीम आलेली आहे त्यांचं या ठिकाणी खूप खूप स्वागत आहे महाराष्ट्राचे राज्य उपाध्यक्ष ऑल इंडिया बाळासाहेब साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कृपयाच या ठिकाणी पूजन होत सर्वच मान्यवर साहेब या ठिकाणी वतीने काय आपलं स्वतः छत्रपती शिवाजी महाराज आहे त्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूजा ठिकाणी होत आहे जगामध्ये शौर्य महापिरागिती राजा म्हणून त्यांची केली जाते शौर्य महापरागी राजा राजा छत्रपती शिवाजी महाराज ज्यांच्या जयंती निमित्त त्यांना ऑल इंडिया पॅथर सेनेच्या वतीने जेजुरी करायच्या वतीने Thank you. छत्रपती शिवाजी महाराजांचा की छत्रपती शिवाजी महाराजांचा की असो या या पर्चो भाई इधर आ जाओ पाणी भाई पाणी थंड पाणी मटके का पाणी पिओ और जी पुढे आबा असेच या आयला बरोबर आहे सगळे येतात कुलवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त ऑल इंडियन इंडिया पँथर पैंथर सेना जेजुरी शहर शाखा जेजुरी, जेजुरी यांच्या वतीनं उभ्या महाराष्ट्रातून अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत आणि बहुजन बांधवांचा लोकदेव म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्री खंडेरायाच्या देवदर्शनाला येणाऱ्या भाविकांना पिण्याच्या पाण्याची सोय पानपोईचं उद्घाटन सोहळा या ठिकाणी पुणे शहर किंवा सेनेचे जे कार्य अधिकारी पदाधिकारी आहेत ते या ठिकाणी उद्घाटनाला उपस्थित राहिले त्याबद्दल जेजुरी शहरवासियांच्या वतीनं खास करून हा आमचा साबळे सकाळपासून त्यांनी आम्हाला अचानक सांगितलं की असा असा कार्यक्रम घ्यायचा आहे आज शिवजयंती असल्यामुळे कार्यक्रमाचं व्यस्त कार्यक्रम होते तरीसुद्धा वेळात वेळ काढून काही जेजुरीकर या ठिकाणी आले मी समस्त पॅन्थर सेनेच्या सर्वच पदाधिकाऱ्यांचं कार्यकर्त्यांचं कारे व महिला भगिनींचं मी मनापासून स्वागत करतो या ठिकाणी संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष सन्माननीय बाळासाहेबजी शिंदेसाहेब यांचा साहेब यांचा सत्कार साबळेसाहेबांनी करावा महाराष्ट्र राज्य सरचिटणीस हितेशभाई जगता यांचाही या ठिकाणी सत्कार होतोय दादासाहेब धोनी यांचाही या ठिकाणी सत्कार होतोय पुणे शहर महिला आघाडीच्या अध्यक्ष आज अवघ्या महाराष्ट्राचं कुलत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो महात्मा फुलेंच्या नावानं जी पाई पाणीपोई आपण चालू करतोय खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांसाठी आणि अशिक्षितांसाठी महिला भगिनींसाठी महात्मा फुलेंनी त्यांच्या कालखंडात अतिशय मोलाचं काम आपल्या बहुजन वर्गांसाठी केलं या महात्मा फुले पाणपोईच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असणारे जेजुरीच्या भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष शिवाजी काका बारसुडे या जेजुरी नगरीचे उद्योजक आणि जुनी जेजुरी यात्रा कमिटीचे अध्यक्ष महेश टुबाळे उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक रोहिताजी जागताप मंगेशजी शेवाळे आणि जेजुरी शहरामध्ये युवकांचा अतिशय मोठं संघटन करणारे आणि या भागाचे युवा नेते शिवाजीराजे जगताप उपस्थित अमर साबळे त्यांचे सर्व सहकारी खऱ्या अर्थानं ज्याची गरज आहे देण्याचं काम त्या ठिकाणी आपल्या सेनेकडून करण्यात येत आहे खरं पाहिलं तर अतिशय अतिशय विभिन्नता आपल्या समाजामध्ये आहे एक आनंद याचा की मी संभाजीचं काम करत असताना आम्ही सर्व ज्या ठिकाणी चळवळीत काम करतो परंतु आनंद याचा आहे की आपण म्हणतो की शिवाजी महाराजांची जयंती मराठ्यांनीच करावी का बाबासाहेबांची जयंती दलितांनीच करावी का महात्मा फुलेंची जयंती माळ्यांनीच करावी का असा जो पायंडा पडला आहे तर त्या पायंडाला तुम्ही त्या ठिकाणी पायकूट घातला आहे कारण ही जी वस्ती आहे ही पूर्ण शेतकऱ्यांची आणि सदन सदन म्हणायला लागेल कारण देवाच्या दा दारात आहे त्यामुळं तुम्ही विचार त्या इथल्या स्थानिकांच्या करण्यापेक्षा तुम्ही भाविकांचा विचार केला येणाऱ्या जणांचा विचार केला आणि त्या ठिकाणी पाणीपोळी चालू केली हाच विचार गावगाड्यामध्ये हीच विचारधारा समाजामध्ये गेली पाहिजे त्यामुळे ती जाती विषमता वाढत चालली ती जरी कमी करण्याचं काम अशा छोट्या छोट्या उपक्रमाने भविष्यकाळामध्ये महाराष्ट्रात होतील महाराष्ट्र आपला आम्ही भरपूर जिल्ह्यामध्ये फिरतो थोडासा जातीच्या विषमतेने थोडासा महाराष्ट्र आपला धक्तो आहे भविष्यकाळामध्ये चळवळीतल्या प्रत्येक कार्यकर्त्यांना छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त एक विचार घ्यावा लागेल कारण छत्रपतींनी बारा बलुतेदार अठरा पगड जातींना एकत्र करून हे स्वराज्य निर्माण करण्याचं काम केलं स्वतःचा राज्याचंही त्या ना ठिकाणचे नाव देऊ शकले त्यांनी रैत्याचं राज्य रैत्यांचं राज्य निर्माण व्हावं म्हणून प्रयत्न केले जर शिवाजी महाराजांनी ठरवलंच असतं अशा अनेक योजना आहेत आत्ता नरेंद्र मोदींच्या नावाने योजना आहेत शरद पवारांच्या नावाने योजना आहेत अनेक नेत्यांच्या नावाने योजना आहेत त्या कालखंडात छत्रपती शिवरायांनी ठरवलं असतं शिवाजी महाराजांचं राज्य तर तेही राज्य चालून गेलं असतं परंतु छत्रपतींनी स्वराज्य निर्माण केलं निर्माण केलं हाच विचार घेऊन भविष्य काळामध्ये जातीय विभिन्नता जाती जातीमध्ये जाती वाढलेला आपल्या चळवळीतल्या कार्यक्रमात एक प्रश्न विचारते समाधी फुलेंनी शोधून काढली पहिला पोवाडा फुलेंनी केला दहा दिवस जयंती उत्सव हा फुलेंनी केला मग कुठंच बहुजन फुलेंचं नाव घेत नाही मग ही स्वकांतिका आहे का बहुजन मला तर वाटतंय फुले शाहू जयंतीला फुलेंचा फोटो असायला पाहिजे ना यस मग का नाही हा कार्यक्रम मॅडम शॉर्ट टाइम मध्ये आमच्या आम्हाला नाही मी तुम्हाला नाही हा माझा सर्वांनाच कारण ही बातमी लागणार आहे त्यामुळे हा सर्वांनाच प्रश्न आहे हाच कार्यक्रमाची का पार्श्वभेगून महाराष्ट्रात ही विभिन्नता आपल्याला विषमता दिसते हीच विषमता भविष्य काळामध्ये आपल्याला दूर करावी लागेल हाच विचार शिवरायांचा आपल्याला घ्यायला लागेल भविष्यात तुमचा जेव्हा काही कार्यक्रम होईल आमचा कार्यकर्ता हरी बेस आधा आहे सापळे त्याला भविष्यकाळामध्ये जे जे लागेल तर आपण निश्चितच तुमचा विचार कारण शिक्षणाची देवता म्हणून आपण सरस्वतीला पुजतो आणि आम्ही सातत्याने आग्रह करतो की शिक्षणाची खरी देवता ही सावित्रीबाई फुले आहे प्रत्येक फोटो आपल्या शाळेमध्ये पुजले पाहिजे आम्ही अनेक फोटो या आपल्या शाळेमध्ये देतात हळूहळू पायंदा पडत चालला आहे काही शाळेमध्ये सावित्रीबाईबरोबर सरस्वती लावतात काही शाळेंमुळे फक्त सावित्रीच लावतात त्यामुळं सावित्रीबाईंचं महात्मा फुलेंचं आंबेडकरांचं स्मरण सातत्याने आपण ठेवलं पाहिजे ही ज्या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो तुमच्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो धन्यवाद जय भीम जय जिजाऊ जय शिवाजी आम्ही भाऊ साहेब कार्यक्रम केला आहे पानपुईचा गडावर पुण्याचं मोठं ऐ ऐतिहासिक स्थान आहे इथं लोक येतात आणि त्यांचे पाण्याची तहान ती भागून ते भागवण्याकरिता आज आम्ही भाऊ सावळे यांनी पाणपुईचं मोठा नियोजन आखलं होतं त्या संदर्भात आज जेजुरीचे जे मोठे मोठे ने नेते कार्यकर्ते ग्रामस्थ आहेत त्यांनी आज ऑल इंडिया पॅन्ट सेनेचा सत्कार केलेला आहे त्यांचं मनपूर्वक आणि प्रिय पुलानंतर बहुजनांचे जना असे आपले आराध्य दैवत दे महाराष्ट्राचे आराध्य दैवत दे छत्रपती शिवाजी महाराज आज त्यांची जयंती आहे म्हणून आज आम आम्ही आलो आणि आमचे संघटनेचे ऑल इंडिया पर्यंत संघटनेचे अमित भाई यांनी सगळ्यात मोठी पानपुरी म्हणजे जेजुरीत जे भक्त येतात त्यांच्यासाठी सोय करून दिलेली आहे जे, जे, ले ले। जे आज पानपुळी आज आपण चालू केली लगेच असे म्हणजे जे भक्त येतात त्यांनी आज उद्घाटन पण केलेलं आहे अशी एक सगळ्यात मोठी आणि सगळ्यात म्हणजे चांगलं काम आज म्हणजे पाणी म्हणजे काय हे आज त्या लोकांना समजेल की काय पाणी उन्हातला उन्हातून सावली झाल्यावर काय असतं सुखपुई जे आहे ते जो महात्मा ज्योतिराव फुले या नावाने केलेले आहे जे महात्मा ज्योतिराव फुलेंनी जे शिवाजी महाराजांचे जे पहिले सगळ्यात पहिले समाधी जी शोधून काढली ती महात्मा ज्योतिराव फुले यांनी काढलेली आहे आणि जे दिवसाचा जो उत्सव आहे तोही आपले महात्मा ज्योतिराव फुले यांनीच केलेले आहे आणि असे महात्मा ज्योतिराव फुले या नावाने पानपूजे केलेले आहे ते आम्ही बही सामळ्यांनी जेजुरी केली